नमस्कार, Swara creation YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण छान असे उखाणे बघणार आहोत. गणपतीला आवडते दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी. गणपतीला आवडते दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. आता आपण दुसरं नाव बघूया. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. आता तिसरं नाव बघूया. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे. पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.